कॉर्पोरेट सेक्टरची डार्क रियालिटी काय आहे? सगळ्यांना पहिले वाटायचं की सध्या I T सेक्टरमध्ये बूम सुरू आहे, I T सेक्टरमध्ये बूम सुरू आहे, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये खूप पैसा आहे, खूप पैसा आहे. पैसा आहे पण तुमचं मेंटल स्ट्रेस सुद्धा तेवढंच आहे आणि तुमची job नसण्याची गॅरंटी सुद्धा तेवढीच आहे. मी का म्हणतोय, माझ्या एका स्टुडंट जो चांगला TCS मध्ये काम करायचा, अचानक त्याला मेसेज येतो की भाई तुम्हाला कंपनीमधून आम्ही काढून टाकत आहे, तुमचे सगळे बोनस आम्ही अ, रद्द करत आहे, तुमची पास जी आहे, तुमची जी I D आहे ती I D तुमची उद्यापासून कंपनीमधून व्हॅलिड नसेल. चांगली job होती, he was well settled आणि पाच वर्षापासून त्या ठिकाणी तो काम करत होता, पण अचानक या मेसेजमुळे तो सगळं जीवन पलटून गेलं. ही डार्क रियालिटी सांगण्यासाठीच मी तुमचा हा व्हिडिओ बनवत आहे. नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane and I am your spoken English teacher and I welcome you to Inspiring English Academy, Chhatrapati Sambhajinagar. जर ऑनलाईन किंवा ऑफलाईन क्लासेस तुम्हाला जॉईन करायचे असेल तर you can definitely contact us on the number that given below. Okay, एक गोष्ट लक्षात ठेवा, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये सध्या काय सुरू आहे. Corporate sector is literally treating you like rat, एका उंदरासारखं ट्रीट करत आहे. त्यांना काही फरक पडत नाही तुमचं काय सुरू आहे. तुम्ही इवन तुम्ही कितीही लॉयल आहे त्या त्या कंपनीशी, तुम्ही चार वर्ष, पाच वर्ष, सहा सात वर्षापासून जरी कंपनीमध्ये काम करत आहात तरी तुम्हाला त्यांना काही फरक पडत नाही. याचे दोन रिझन्स आहेत बॉस. सगळ्यात पहिलं रिझन याचं हे आहे की जे गव्हर्नमेंट आहे हे गव्हर्नमेंट त्या कंपन्यांवर खूप टॅक्स लावत आहे, भयानक टॅक्स लावत आहे. ओके, अजून एक गोष्ट, या ज्या कंपन्या आहेत आपल्या इंडियामध्ये ज्या I T sectors आहेत, हे I T companies इंडियामधल्या नाही आहेत, खूप रेअर आहे. नाईन्टी नाईन पर्सेंट ज्या कंपनीज आहेत त्या बाहेरच्या आहेत आणि बाहेरच्या कंपन्या असल्यामुळे हे गव्हर्नमेंट त्यांच्यावर खूप भयानक टॅक्स लावत आहे. टॅक्स लावत असले त्यांच्या इम्पोर्ट ड्युटीमध्ये, एक्सपोर्ट ड्युटीमध्ये भयानक टॅक्स आहे आणि त्या टॅक्सच्या कारणामुळं त्यांना पैसे भयानक अ, अ, त्यांना खर्च करावे लागतात. मग त्यांच्याकडे सॅलरी हाईकसाठी किंवा तुम्हाला बोनससाठी किंवा तुमच्या सॅलरी इन्क्रीमेंटसाठी, प्रमोशनसाठी पैसेच नाही आहेत. त्यामुळे ते पैसे देत नाही, ते डायरेक्टली नकार देतात की we don't have money, if you want to quit this job, quit this job. ही खरी ही सगळी घटना मला त्या विद्यार्थ्यांना सांगितली आहे. तो कशा प्रकारे मेंटली स्ट्रेस आहे, everything that he he is sharing. आणि सगळ्यात मोठी सेकंड गोष्ट आहे A I. A I is literally ruining your job. For example बघायच्या मागं हे आजकाल किती कंपन्यांनी आपल्या एम्प्लॉईजला काढून टाकलंय. फॉर एक्झाम्पल तुम्ही बघू शकता युपीएस कंपनीनं अठ्ठेचाळीस हजार एम्प्लॉईजला काढून टाकलंय, एम एन सी ही. इंटेल झाली, TCS झाली, TCS नं आत्ता आत्ता वीस हजार लोकांना काढलंय. ठीक आहे, त्याच्यानंतर अमेझॉन, अमेझॉननं चौदा हजार लोकांना काढलंय, फोर्ड मोटरनं तेरा हजार लोकांना काढलंय, MICROSOFT नं नऊ हजार, गुगलनं सात हजार, पॅरामाऊंटनं दोन हजार. म्हणजे लिटरली हे लिटरली काढून फेकत आहेत की तुमची आता आम्हाला गरज नाही. ठीक आहे, मग अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस तुम्ही कशा प्रकारे वाचू शकता किंवा कशा प्रकारे डिप्रेशनमधून तुम्ही बाहेर जाऊ शकता, कारण डिप्रेस ऑब्व्हियसली माणूस होणार. तो म्हणत होता की मला सुसायडल थॉट्स येत आहेत, कारण त्यांना ऑलरेडी दहा दहा पंधरा पंधरा लाखाचं लोन घेऊन ठेवलंय. आता काय करणार आम्ही, आता इतकं लोन घेऊन ठेवलंय, माझ्याकडे job नाही, job अचानक चालला गेले, मग आम्ही काय करणार. ठीक आहे, सगळ्यात मोठं तुमच्याकडे job सिक्युरिटी याच्यामध्ये नसते. As you as you can see या ठिकाणी सुद्धा अमेझॉन काढून टाकलेत किती चौदा हजार रुपये, चौदा हजार एम्प्लॉईज काढून टाकलेत, TCS वीस हजार काढून टाकलेत आणि त्याच्यामधलाच हा माझा एक मित्र आहे. ठीक आहे, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यामध्ये काय कशा प्रकारे तुम्ही वाचू शकता. हे आपले मनमानी करतायत, लिटरली एम एन सीज आपली मनमानी करत आहेत. तुम्ही ज्यांना सॅलरी हाईकसाठी विचारसाल ते मना करतील. तुम्ही जेव्हा मॅनेजर सोबत बोलसाल तेव्हा ते तुम्हाला लिटरली रूड ट्रीट करतील. त्यांना मला असं सांगितलं आणि सुद्धा मी एक्सपिरियन्स केलं when I was when I was working in the M N C. जेव्हा मी काम करत होतो ना तेव्हा लिटरली मी ओव्हर वर्क करायचो. लिटरली आठ आठ दहा दहा बारा बारा घंटे माझं काम व्हायचं. मला माझी ड्युटी होती नऊ घंट्याची, मला सॅलरी मिळायची नऊ घंट्याची, पण मी काम बारा बारा घंटे करायचो. आणि जेव्हा मॅनेजरला मी विचारायचो की सर हे काय होतंय, माझ्यावर जास्त ओव्हरलोड येत आहे, मॅनेजर मला काय म्हणायचं माहिती का? मॅनेजर मला हे फक्त हे म्हणायचं, तुला सॅलरी भेटती ना भाऊ, you are getting salary, that is it, हे खूप झालं, तुला सॅलरी भेटतीये. अरे आम्हाला जी सॅलरी भेटतीये ही सॅलरी आम्हाला आमच्या तेवढ्या ड्युटीची भेटतीये. त्यामुळे एक गोष्ट लक्षात, आणि तुम्ही जर का हायर ऑथॉरिटीज ऑथॉरिटीजकडे कंप्लेंट करायला जासाल तर ते सुद्धा तुमचं मुळीच ऐकणार नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही एक गोष्ट करा, जेव्हा जेव्हा तुम्ही सॅलरीबद्दल किंवा पर्सनल गोष्टीबद्दल जेव्हा मॅनेजरशी डिस्कस कराल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याची रेकॉर्डिंग करायची बॉस. मॅनेजर सोबतची चॅट किंवा रेकॉर्डिंग तुमच्याकडे असलीच पाहिजे. म्हणजे जर का समजा मॅनेजर तुम्हाला नाही म्हणतोय किंवा जर तो सगळ्यांना ट्रीट करतोय सेम, तर तुम्ही हायर ऑथॉरिटीजकडे जाऊ शकता. पहिली गोष्ट. सेकंड, दुसरी गोष्ट, जर का तुम्हाला या ट्रॅपमधून वाचायचं असेल, सी एक गोष्ट तर आहे की एम एन सी तुम्हाला कधीही सिक्युरिटी देणार नाही की भाई तुम्ही आमच्याकडं लाईफ टाईम राहसाल. बिलकुल असं नसतं, कधी कधीही तुम्हाला काढू शकते जसं आत्ता काढत आहे. त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला तुमची स्किल जी आहे भयानक वाढवावं लागेल बॉस. तुमच्याकडे सेकंड स्किल जर का कोणती असेल ना तर तुम्हाला कोणतीही कंपनी हायर करते किंवा तुम्ही स्वतः सुद्धा स्वतःचा बिझनेस सुरू करू शकता. टाइम लागेल but at least you will grow. So तुम्हाला तुमची स्किल वाढवायची हे लक्षात ठेवा. तुमच्याकडे कोणती ना कोणती स्किल असायला पाहिजे. जो हा माझा मित्र आहे याच्याकडे कम्युनिकेशन स्किल होती, त्याच्यामुळे दुसऱ्या ठिकाणी याला job लागली. सो स्किल त्याच्याकडे असल्यामुळे त्याचं काही ना काहीतरी चांगलं झालंय. पण ज्यांच्याकडे स्किलच नाहीये, ज्यांना काहीच येत नाही, जे फक्त त्या त्या कंपनीच्या बेसिसवर किंवा त्या एका जॉबच्या बेसिसवर भरोश्यावर बसलेत ना, त्यांना मी खरं सांगतो एक दिवस असा झटका बे बसेल ना की तुम्ही काही करू शकणार नाही, काही कोणी करू शकणार नाही. ओके. आणि थर्ड थिंग is, याच्यामध्ये तुम्हाला सेकंड सॅलरी सोर्स जनरेट करावा लागेल. भाई जुने जुना जमाना नाही आहे, मिलेनियलचा जमाना नाही आहे. मिलेनियल्स तर आपल्याला मस्तपैकी गव्हर्नमेंट job भेटायच्या, पण आता असं नाही आहे. एका जर का भरोसा, कारण तुम्हाला सांगतोय मी या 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 महागाईमुळे समजा किंवा या टॅक्सेसमुळे समजा तुमच्यावर कर्ज इतकं जास्त असेल, त्या कंपन्यांवर कर्ज इतकं जास्त असेल, त्याच्यामुळे कंपनी तुम्हाला सॅलरी हाईक लवकरात लवकर देतील, प्रमोशन लवकर देतील हे विसरून जा. तुम्हाला देणार नाहीत ते प्रमोशन, तुम्हाला फक्त बोलणार. तुम्ही आता म्हणसाल की सर आम्हाला प्रमोशन पाहिजे, ते म्हणतील अगले साल देंगे.
त्याच्या पुढच्या वर्षी विचारसाल कंपनी की ग्रोथ नहीं हुई है, कंपनी डिक्रीजिंग में चल रही है, इसलिए भैया और अगले साल देंगे. असं करून तुम्हाला लिटरली बहाणे देसाल, बहाणे देतील ते तुम्हाला आणि तुम्ही डिप्रेस होऊन job सोडून देसाल. ठीक आहे, हेच त्यांना पाहिजे असतं. त्यांच्याकडे कमी नाही आहे, त्यांच्याकडे तुमच्यासारखे लाखो आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे काही ना काहीतरी सेकंड सॅलरी सोर्स जनरेट करा, whether it is social media किंवा दुसरे काहीतरी स्किल असो. आता माझा एक मित्र आहे, तो I T कंपनीमध्ये मॉर्निंग टू मॉर बारा वाजता ड्युटी सुरू व्हायची आणि सात वाजता ड्युटी संपायची. ठीक आहे, त्याला मिळायचे काहीतरी पस्तीस पंचेचाळीस हजार रुपये. ठीक आहे, आणि तो काय करतो, त्याच्याकडे गिटारची स्किल होती, गिटार वाजवायचा तो. त्यानं काय केलं, रात्री नऊ ते दहा फक्त एक घंटा तो कोणत्या तरी क्लब किंवा रेस्टॉरंटमध्ये जाऊन गिटार वाजवायला सुरू केला. गिटार तो त्या रेस्टॉरंटवाला त्याला कमीत कमी दीड हजार रुपये तो घेत होता प्रत्येक दिवशीचे. तर अशा प्रकारे त्याच्याकडे झाले ना भाऊ पंचेचाळीस साठ हजार त्याच्याकडे तर असेच झाले एक्स्ट्रा. तर सेकंड सॅलरी त्याच्याकडे सोर्स आहे. ठीक आहे, तर तुमच्याकडे सेकंड सॅलरी सोर्स असला पाहिजे, सेकंड इन्कम सोर्स असला पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्ही करंट वर्ल्डमध्ये, करंट महागाईमध्ये जगू शकत नाही. सो त्याच्यामुळे जे जे काही कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आहेत त्यांनी आतापासूनच स्वतःचा स्किल वाढवायला सुरुवात करा. एका कंपनीच्या भरोश्यावर कधी बसू नका. आणि दुसरी गोष्ट, तुम तुम्ही स्किल वाढून मॅनेजरसोबत जे काही चॅट करता किंवा ज्या ऑथॉरिटीसोबत जे काही चॅट करता ते तुमच्याकडे ठेवा, जेणेकरून तुम्ही पुढे फ्युचरमध्ये क्लेम करू शकाल ना, तुम्ही सगळे ॲज अ ग्रुप क्लेम करू शकाल. Okay, thank you so much for watching this video. Depress होऊ नका. ओके, तुमची job गेली तर टेन्शन घेऊ नका. तुम्ही नक्कीच जर स्किल असेल तर नक्कीच तुम्हाला दुसरी job मिळेल, पण एका कंपनीच्या भरोश्यावर कधी कुणी बसायचं नाहीये. Thank you so much for watching this video. Subscribe the channel आणि तो जर तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच जॉईन करायची असेल आमची, तर you can definitely contact us on this number. Thank you so much. Will see you in next video.